नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत आहे. पुढील महिन्यात वेस्ट इंडिज विरुद्ध होणाऱ्या सामन्यांच्या कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा होण्याची शक्यता आहे. दोन ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान होणाऱ्या या मालिकेच्या संघ निवडीत काही धक्कादायक निर्णय होऊ शकतात. निवडकर्ते अहमदाबाद आणि दिल्ली येथे खेळल्या जाणाऱ्या दोन सामन्यांसाठी चौदा सदस्यीय संघ निवडतील. या संघातून इंग्लंडमध्ये कसोटी सामने खेळलेल्या काही खेळाडूंना डच्चू दिले जाण्याची शक्यता वर्तवली आहे. क्रिकबझच्या वृत्तानुसार इंग्लंड दौऱ्यात खेळलेल्या करुण नायरला वगळले जाण्याची शक्यता आहे. त्याच्या जागी आरसीबीचा खेळाडू देवदत्त पडिक्कलला संघात स्थान मिळण्याची शक्यता आहे. पायाच्या दुखापतीमुळे संघाबाहेर असलेल्या रिषभ पंतच्या जागी के एल राहुलला उपकर्णधारपद दिले जाण्याची शक्यता आहे. तर ध्रुव जुरेल यष्टीरक्षक म्हणून खेळताना दिसेल. राखीव यष्टीरक्षक म्हणून देशांतर्गत क्रिकेटमध्ये छाप पाडणाऱ्या एन जगदीसन याला संधी देण्याची शक्यता वर्तवली जात आहे.